नमस्कार, स्मिता किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवग्याची झणझणीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी हा शेवगा धुवून त्याला चिरून घेतलेला आहे आणि त्याची अशी सालं काढून घेतलेली आहे. आता शेवग्याची भाजी करण्यासाठी आपण एक वाटण करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी दोन मोठे तुकडे खोबरे सुक्या खोबऱ्याचे तुकडे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे बघा मी दोन कांदे, छोटे दोन कांदे, त्यानंतर आल्याचा तुकडा, धने, कोथिंबीर, लसूण पाकळ्या असं सगळं छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर भाजीसाठी आपल्याला लागेल इथे हा माझा घरगुती काळा मसाला मी घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतले, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण ते भाजून घेतलेलं खोबरं अगोदर थोडंसं बारीक करून घेणार आहोत. तर इथे खोबरं मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे जे भाजून घेतलं होतं ते ह्यामध्ये टाकून थोडंसं पाणी घालून ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं पाणी टाकून आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, हे एवढं बारीक झालेलं आहे, ते पाहू शकता तुम्ही. तर आपण कांदा भाजून घेतलाय, त्याच कढईमध्ये आता फोडणीसाठी तेल टाकणार आहोत. तर इथे मी दोन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेऊया. तर मोहरी जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने टाकणार आहोत. त्यानंतर जे वाटण आपण करून घेतलेलं आहे ते ह्यामध्ये टाकायचे आपल्याला. तर आता हे छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता हे घेतलेले जे मसाले आहेत ते ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला.
आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलं होतं त्यामध्येच आपण गरम पाणी मी करून घेतलेलं आहे, ते पाणी घालणार आहे यामध्ये. आता इथे आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आपण जे शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या त्या यामध्ये टाकणार आहोत आणि याला छान असं मसाल्यांबरोबर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण करून घेतलं होतं त्यामध्ये अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालणार आहे मी आणि दोन मिनटं याला असं झाकून आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे दोन मिनटं आपण झाकण लावून वाफ काढून घेतलेली आहे शेंगांना. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. आणि हे इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, तर तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल भाजीचा तेवढं तुम्ही पाणी टाका. तर मी थोडीशी पातळच ठेवणार आहे भाजी. तर इथे बघा एवढं पाणी टाकलेलं आहे मी. आता आपण एक दहा मिनटं ही भाजी शिजू द्यायची आहे आपल्याला. तर इथे बघा आपली पंधरा मिनटं एकूण झालेली आहे आणि भाजी छान अशी शिजलेली आहे शेवग्याची शेंग आपली. आणि तेल पण किती छान सुटलंय बघा भाजीला आणि वासही खूप छान येतोय भाजीचा. तर आपण शेवगा शिजलाय का नाही ते चेक करू. तर इथे बघा गरम आहे आपली शेवग्याची शेंग छान अशी शिजलेली आहे. हे बघा, तर आपली भाजी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर इथे आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. किती छान दिसत आहे आहे आणि खायलाही तेवढी चविष्ट लागते. तर तुम्ही माझ्या पद्धतीने अशी शेवग्याची भाजी एकदा करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.